पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकताच कृषी उत्पन्न बाजार समितीने कडकडीत बंद पाळला आहे.
महाराष्ट्र अध्यक्ष सय्यद इस्माईल साहेब, All India Truckers and Drivers Helpline Association, me secretary Pathan Muzaffar. मागचे बरेच वर्षांना आम्ही यांच्याशी पत्रव्यवहार केला, कारण आपली ही जी मंडी आहे हे एशिया खंडातील मोठी मंडी आहे आणि प्रत्येक स्टेटमधून इथे गाड्या येतात आणि त्यांना इथे आल्यावर काहीच सुविधा नाही, पार्किंग नाही, प्यायला पाणी नाही, त्यांना बाथरूमची सुविधा नाही. इथं मुतायलासुद्धा पाच रुपये लागतात. बोर्ड आहे तिथे लावलेला, तुम्ही बघू शकता. तिथे एकदा कॅमेरा फिरवा तुमचा, तर मुतायलासुद्धा त्यांना पाच रुपये लागतात. सफाईची जी जे म्हणतात की आम्ही साफसफाई ठेवतो म्हणून, ते इथं मंदिर आहे, दर्गा आहे, तुम्ही पहा थोडा तिकडे कॅमेरा त्यांना करून दाखवा की तिथे किती साफसफाई केलेली आहे. म्हणजे सगळे खोटे आणि पेपरवरचे कार्य आहे, लोक सगळे जे आहे ते खोटे सांगतात लोक. आणि इथे जे आहे ते गाडीवाल्यांना त्रास होता. आता हे जर पार्किंग हे काम जर झालं समजा, इथे गाडी लावायला सुद्धा जागा भेटणार नाही. गाडी लावली, एक लावली का बाकीचे जेवढे दुकाने आहेत ते सगळे बंद राहणार, कारण यायला जायला मोटरसायकलसुद्धा येऊ जाऊ शकत नाही. तर हे असं कोणतं काम करतात? एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला जेव्हा इथं मंडी पाठवली बाहेर, सगळ्यांना आश्वासन दिलं होतं की पूर्ण व्यापारी बाहेर येतील, तरी आतापर्यंत जाधव मंडीमध्ये पूर्ण व्यापारी आले नाही आणि प- तिथं सगळं कारभार एकदम धडल्ल्याचे चालू आहे. आणि तिथे लोक खरेदी विक्री करतात जुन्या मोंढ्यामध्ये. तिथे ट्रॅफिकची एवढी कोंडी होती की कुठे ॲम्ब्युलन्स आली किंवा शाळांची बस बीस आली तर त्यांना जा जायलासुद्धा जागा भेटत नाही. तिथं पण आम्ही पत्रव्यवहार केला आपली असोसिएशनद्वारे, पण तिथेही त्यांच्या क- कानावर सुद्धा जू रेंगत नाही आणि कोणी ऐकायला तयार नाही. यांनासुद्धा पत्र दिलेले आहे की बाबा इथं पार्किंगची जागा दाखवा. ते टेम्पोसाठी पार्किंगची जागा तेवढीशी दिली, तिथे बी ते सगळे गाड्या लावून टाकतात. म्हणजे गाड्यांना गोडाऊन करून टाकलेलं आहे. दोन दोन तीन तीन दिवस गाड्या खाली होत नाही. ते अशी जे प्रकार आहे ते आपले शेतकरी भावाचा माल असतो, बाहेरून येणारा माल असतो, यांना थोडासा काळजी करायला पाहिजे. आणि हे जे अवैध कन्स्ट्रक्शन चालू आहे म्हणजे याचा त्रास सगळ्यांना होणार, कोणीही वाचणार नाही याच्यातून. कोणी जर समजत असेल की बाबा मी माझी इथं दुकान नाही, ते आज इथे जे झालेलं आहे तुमच्याकडेही होणार आहे. आता हे बिल्डिंग पाडायचं म्हणतात आहे की ते एक सिमेंटचा प्लास्टरचा तुकडा पडलेला होता. आता किती वर्ष झाले याला बांधून, जर वीस तीस वर्षात जर सिमेंटचं काम जर पडत असेल तर मग ते सिमेंटची गॅरंटी काय, काम कोणती पद्धतीचं झालेलं आहे ते, तर त्यांची पण इन्क्वायरी व्हायला पाहिजे. आणि हे मिळून सगळेजण मिळून जे आहे तो व्यापाऱ्यांचा, हमालांचा, गाड्यावाल्यांचा, सगळ्या ज्या यांचा घात करताय. तर यांना सांगा की बाबा जीवन जीवन किती आहे आपलं, तेवढं जगायचं आहे, ते माणुसकीने जे सत्य कार्य ते करा आणि आपलं सुशिक्षित जीव जीव आपले जीवन व्या- व्यापित करा म्हणून.
जो बंद पुकारला त्याला ट्रक असोसिएशनचा पाठिंबा.
All India Truckers and Drivers Helpline असोसिएशनला पण त्रास होता, म्हणून आमचा पूर्ण पाठिंबा आहे. चोवीस आणि पंचवीस एप्रिलला दोन हजार पंचवीसला आमच्याकडून कोणत्याही गाड्या येणार नाही आणि जाणार नाही. आमचं पूर्ण समर्थन आहे.
धन्यवाद. शंभर टक्के यशस्वी झाला आणि जो बंद ज्या कारणांसाठी आम्ही ठेवला होता ते कारणं आम्ही वरिष्ठांनाही ते पोहोचवलेले आहे. आणि बंदाबद्दल आमच्याकडे माननीय संजयजी गांगरिया, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष, त्यांनी येऊन आमचं श अभिनंदन केलं आहे की बा तुमचा बंद शंभर टक्के यशस्वी झाला आणि असाच बंद आमचा उद्याही चालू आहे आणि आमची भूमिका जी आहे ती तशी आम्ही ठामपणे समोर मांडतो.
आज बंद म्हणजे काय परिणाम झाला?
बंदमध्ये व्यवहार शंभर टक्के बंद होते आणि आर्थिक उलाढाल जी होती एक साधारणतः दिवसाकाठी जी दहा कोटी रुपयाच्या आसपासची उलाढाल होते ती पूर्ण उला उलाढाल आज ठप्प होती.
याचा काही परिणाम शेतकऱ्यावर काही परिणाम?
काय मागण्या आहे तुमच्या?
आमच्या मागण्या विविध आहेत. त्याच्यामध्ये प्रमुख मागणी आहे आमची की दोन हजार अठराचा जो नकाशा आहे त्याला नवीन रेखांकन मंजूर करण्यात येऊ नये, त्याच्यावरच इम्प्लिमेंट करावं. त्यामध्ये ज्या ज्या जागा राखीव होत्या, पार्किंगच्या जागा वाढवायला पाहिजे तर ते पार्किंगच्या जागा पार्किंगच्या जागेचा दुरुपयोग करतात, परस्पर विक्री करतात प्लॉटवर किंवा त्यामुळे त्यामुळे आम्हाला बऱ्याचशा असुविधा निर्माण होत आहेत. आणि याच्यामध्ये आमच्या प्रमुख मागण्यामध्ये आहे की आम्हाला आज आजपर्यंत पिण्याचं पाणीही नाही आहे, कॉर्पोरेशनचंही नाही आहे, बाजार समितीने तशी व्यवस्थाही केलेली नाही आहे, ड्रेनेज लाईन नाही आहे. त्या कारणाने आमच्या येणाऱ्या शेतकरी वर्गाला बराच काही त्रासाचा सामना करावा लागतो. पुढची मागणी आहे आमची गुरा जरा गुरंढोरं जे आहे ते ते फार मोकाट होतात, तर त्यांचं नियोजन करावं, कोंडवाडा चालू करावा, कोंडवाड्याचा रस्ता जो अतिक्रमण केलेला आहे तो मोकळा करावा आणि अशा बऱ्याच काही आमच्या मागण्या आहेत.
आज म्हणजे याच्यामध्ये काही व्यापाऱ्यांनी न्यायालयात पण गेले, तर आज सुनावणी पण होती, काय झालं त्याच्यामध्ये?
हो हो सुनावणीमध्ये आमच्या वकिलांनी बाजू व्यवस्थितपणे मांडली. कोर्टाने आमच्या वकिलाचं म्हणणं ऐकून समोरचे जे आहेत त्यांना बाजार समितीला एक सात दिवसाचा वेळ दिलेला आहे की आपले म्हणणं सात दिवसात आणि कागदपत्रांसह सादर करावं. सात दिवसाचा वेळ त्याकरिता दिलेला आहे.
आता चेअरमन साहेबांचं म्हणणं आहे का महानगरपालिकेची कोणतीही बांधकाम परवानगीची गरज नाही, तर आमचं जे आहे तर पणन महासंघ पुण्याचं कार्यालय ते फायनल करतं, ते मंजूर करतं आणि टाउन प्लॅनिंगचा महापालिकेचा काही संबंध नाही. तर कसं बघता तुम्ही याच्याकडे?
सर, याच्यामध्ये तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. याच्यामध्ये आता आपल्याला महत्त्वाचं सांगतो, U D C P R act जो आहे टू झिरो टू झिरो हा सगळ्यांना लागू आहे, बाजार समितीला पण लागू आहे. टाउन प्लॅनिंगची परवानगी घेणं हे त्यांना बंधनकारक आहे आणि नगररचना विभाग जो आहे, नगररचना विभागाने अद्यापही त्यांना कोणती परवानगी दिलेली नाही आहे. आणि जेव्हा यांना पणननी परवानगी दिली त्या परवानगीमध्ये जे काही आहे त्यांनी स्पष्ट उल्लेखित केलेलं आहे की इथे लोकल अथॉरिटीज ज्या असतील त्यांच्या पूर्व परवानगीशिवाय तुम्ही बांधकाम सुरू करू नये, असं स्पष्ट त्याच्यामध्ये त्या ऑर्डरमध्ये उल्लेख आहे. ते कागदपत्र आम्ही कोर्टात सबमिट केलेलं आहे.
तर दोन गाठी
आजच्या बंदचा काही शेतकऱ्यावर काही परिणाम झाला का याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये एक मिनिट, त्याच्यामध्ये एक मिनिट, त्याच्यामध्ये कॉर्पोरेशनची परमिशन लागत नाही असं ते म्हटले. मग कॉर्पोरेशन आमच्याकडे टॅक्स कसं कोणत्या पद्धतीने घेते? साफसफाई कर, टॅक्स दुकानाचा, नळाचा, कोणत्या कोणत्या पद्धतीने टॅक्स घेते मग? मग यांना ते बंधनकारक नाही का? त्यांना बंधनकारक म्हणून महानगरपालिका टॅक्स घेते ना, म्हणजे ते खोटं किती बोलतात ते सिद्ध होतं.
याच्यामध्ये काय आहे, आजपर्यंत जेवढं काही बांधकाम झालेलं आहे याच पद्धतीनं इनलिगल पद्धतीनं झालेलं आहे. आपण सध्या जिथे उभे आहोत हा सेल हॉल क्रमांक पाच आहे. याची कोणतीही बांधकाम परवानगी नाही, कोणताही नकाशा नाही, ना महानगरपालिकेकडे सबमिटेड आहे ना यांच्याकडे आहे. प्रकार असा की अवैध बांधकाम किती करणार आणि कुठ कुठपर्यंत चालू देणार, कोणत्याही गोष्टीला मर्यादा असतात आणि आम्ही त्या मर्यादा लावण्याचा प्रयत्न करतो.
दोन दिवसाचा तुमचा बंद आहे, त्याची मुदत उद्या संपते, तर पुढची भूमिका काय असणार?
ती आमची पुढची भूमिका आम्ही पुन्हा एक वेळेस सर्व व्यापारी एकत्र येऊन ती भूमिका ठरवू आणि लवकरच आम्ही आमच्या आंदोलनाला काय स्वरूप द्यायचं ते लवकरात लवकर आपल्याला कळेल.
उद्याच्या बंदविषयी शेतकऱ्यांना काय आव्हान करसाल?
सहकार्य करा. त्रास होतोय कळतंय आम्हाला, परंतु उद्याच्या एक दिवस सहकार्य करा. व्यापारी नेहमी शेतकऱ्याच्या पाठीशी राहिलेला आहे, त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील राहिलेला आहे.
त्यांची तकलीफ आहे.
आज आज आमच्यावर अडचण आलेली आहे, व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांना उद्याचे दिवस तेवढं एक साथ देऊन आम्हाला बंद पाळण्यात सहकार्य करा.
आणि शेतकऱ्याची गाडी जी येते त्याला त्याला उभं राहण्यासाठी पार्किंग दिलेली कार मार्केट कमिटीने, तर शेतकरी पार्किंग कुठं करणार, गाड्या कुठं लावणार?
विनंती.
ते पार्किंगच विकू लागले ना. मग शेतकरी बी आमच्याबरोबर, शेतकऱ्यांना सांगितलं, शेतकरी म्हणे तुमचं म्हणणं बरोबर आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, बंदमध्ये आम्ही तुमच्या सहभाग.
ही गाडी रोडवर उभी आहे शेतकऱ्यांची. स्टेटमेंट खुद लाया हूँ. शेतकरी उसका कांदे लाया था बेचने को.
आमच्या बंदमध्ये आम्हाला एम I am पक्षाचा पाठिंबा चांगला मिळाला आहे. त्यानंतर हमाल मापाडी संघटना आहे, त्यानंतर ट्रकर्स असोसिएशन आहे आणि बाकीचे जे काही इथे व्यापारी कार्यरत संस्था आहे त्या सगळ्यांचं आम्हाला समर्थन मिळालेलं आहे आणि त्यामुळे हा बंद शंभर टक्के यशस्वी झालेला आहे असं मी जाहीर करतो.
लेबर आहे. मंडी फ्रूट.
आपलं नाव?
माझं नाव राकेश जैन.